नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 9 जानेवारी. 9 जानेवारीचे महत्त्वाचे आपण प्रश्न पाहत आहोत. ठीक आहे, कालचा प्रश्न होता, दक्षिण ध्रुवापर्यंत स्की करणारी सर्वात कमी वयाची भारतीय महिला कोण आहे? याचं उत्तर होतं काम्या कार्तिकेयन. ओके, पुढं पहिला प्रश्न आजचा, 21वे जागतिक मराठी संमेलन कोठे आयोजित केले जाणार आहे? बघा मित्रांनो, प्रश्न विचारलाय की 21वे जागतिक संमेलन कोठे आयोजित केले जाणार आहे असा आपल्याला सिंपलचा प्रश्न विचारलेला आहे. लक्षात असू दे, त्याचं उत्तर आहे पणजीमध्ये आयोजित केले जाणार आहे. ठीक आहे, कुठे? पणजीमध्ये. ओके, पुढचा प्रश्न, पुढचे पॉईंट काही. 11वी जागतिक हरित अर्थव्यवस्था परिषद दुबई, 22वी आसियान भारत परिषद कोल्हापूर, 21वी जागतिक मराठी संमेलन पणजी गोवा, आशिया पॅसिफिक आर्थिक सहकार्य परिषद दक्षिण कोरिया, 2025चा जागतिक दूरसंचार विकास परिषद बाकू, 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारा, 100वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पुणे. लक्षात ठेवा, काही महत्त्वाचे परिषद झालेले आहेत, ते सुद्धा आपल्याला महत्त्वाचं आहे. पुढे दुसरा प्रश्न, दिल्ली सरकारसोबत MOU कोणत्या संस्थेने केला? तर रिझर्व्ह बँक ऑफ India RBI ने केलेला आहे. दिल्ली सरकार आणि RBI यांच्यात MOU झाला. या अंतर्गत RBI banker, कर्ज व्यवस्थापक आणि वित्तीय एजंट म्हणून काम करेल. RBI ची स्थापना 1 एप्रिल 1935, मुख्यालय मुंबई. तिसरा प्रश्न मित्र हो, मद्रास संगीत अकादमीने 2026 मध्ये नृत्य कलानिधी पुरस्कार, काय म्हणतो, नृत्य कलानिधी पुरस्कार कोणाला दिला आहे असा आपल्याला सिंपल आणि साधासा प्रश्न विचारलेला आहे. तर उत्तर पाहायला गेलं, उर्मिला सत्यनारायण यांना हा पुरस्कार दिलेला आहे. पाहूया आपण डिटेल. हा पुरस्कार भारतीय शास्त्रीय नृत्य क्षेत्रातील योगदानासाठी देणारी संस्था मद्रास म्युझिक अकॅडमी. 2025चा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार, काही पुरस्कार इतर पुरस्कार आपल्याला पाहूया. 25चा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार बानू मुश्ताक, दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दिल्ली प्रेस, निर्मल फुल कुसुमाग्रज सन्मान पुरस्कार प्रसाद ओक, सर्वात प्रभावशाली पर्यावरणवादी पुरस्कार आचार्य प्रशांत, 25चा साहित्य अकादमीचा पुरस्कार सारा जोसेफ, बाल साहित्य पुरस्कार सुरेश सावंत, मानसिक आरोग्य पुरस्कार 25 सायमा वाजिद, चिंतन रत्न पुरस्कार 25 रणजितकर शिवाजे, दादासाहेब फाळके पुरस्कार 25 नेना काळे, नृत्य कलानिधी पुरस्कार 26 उर्मिला सत्यनारायण. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, चौथा प्रश्न आपण पाहतोय मित्रांनो, लक्षात ठेवा, नंबर चौथा प्रश्न. ठीक आहे, ओके.
आणि मित्रांनो, आपण जर नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. आणि आपण जर पॉईंट टू पॉईंट लिहित असणार तर संपूर्ण पॉईंट शेवटपर्यंत व्हिडिओ पाहून सगळे पॉईंट लिहून काढा. ठीक आहे. हा सारस मेळा 26 प्रथमच कोणत्या शहरात आयोजित केला जात आहे? आपण जर विचार केला तर उत्तर आहे तर गुंटूरमध्ये तो आयोजित केला जात आहे. गुंटूर कुठे? आंध्र प्रदेश राज्यामध्ये आहे. ठीक आहे. पुढे आपण पाचवा प्रश्न पाहतोय. ठीक आहे. राजस्थान AI impact परिषद कशाशी संबंधित आहे? नैतिक व जबाबदार AI शी संबंधित आहे. ठीक आहे. नैतिक आणि काय AI शी जबाबदार आहे. राजस्थान प्रादेशिक AI impact परिषद ही समावेशक, नैतिक आणि जबाबदार कृत्रिम बुद्धिमत्ता या उद्देशाने आयोजित करण्यात आली. या परिषदेमुळे केंद्र राज्य सहकार्य दृढ झाले. राजस्थान आणि AI आधारित विकसित अग्रस्थान झाले. ठीक आहे. ओके. सहावा प्रश्न, 1 जानेवारी 26 रोजी भारत ब्रिक्स चा अध्यक्ष कितव्यांदा बनेल असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे किती टाइम बनणार आहे? तर ऑब्व्हियसली तिसऱ्यांदा ब्रिक्सचं अध्यक्षपद भारत स्वीकारलेलं आहे 1 जानेवारी 26 रोजी. तिसऱ्यांदा लक्षात ठेवा. ठीक आहे. 18वी परिषद भारतामध्ये ब्रिक्स अध्यक्षपद मिळाले. म्हणजे ही परिषद कितवी आहे आता? 18वी. ब्रिक्सची स्थापना 2009 मध्ये झाली. पहिल्यांदा 2012, दुसऱ्यांदा 2016, तिसऱ्यांदा आता 2026. 12, 16 आणि 26 लक्षात असू दे आपल्याला. पुढे सातवा प्रश्न, ICGS समुद्र प्रताप हे कोणत्या प्रकारचे पोत आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. मित्रांनो, पाहायला गेलं तर काय आहे, आपण डिटेल पाहूया. ICGS समुद्र प्रताप हे भारतीय तटरक्षक दलात सामील झालेले भारताचे पहिले स्वदेशी प्रदूषण नियंत्रण पोत आहे. गोवा शिपयार्ड लिमिटेड यांनी तयार केले. 60% पेक्षा अधिक स्वदेशी सामग्री वापरण्यात आली. समुद्र प्रदूषण प्रतिसाद व सागरी सुरक्षा वाढवणे हा त्यांचा उद्देश आहे. मग काय मित्रांनो, प्रदूषण नियंत्रण पोत आहे, लक्षात ठेवा. काय? सागरी समुद्र प्रताप ICGS हे. ठीक आहे. कोण आहे? प्रदूषण नियंत्रण पोत. आठवा प्रश्न, संयुक्त राष्ट्र परिषद कोण सदस्य नाही? ॲक्च्युली हा प्रश्न घ्यायचा मूळ कारण काय की नवनियुक्त अस्थायी सदस्य झाले संयुक्त राष्ट्र परिषदेमध्ये 2026, त्यातले ते देश आपल्याला महत्वाचा आहे. ठीक आहे. पहिला आहे बहरीन आहे, दुसरा आहे DR Congo आहे, पहिला बहरीन, दुसरा कोलंबिया, तिसरा DR Congo, चौथा लाटविया, चौथा लायबेरिया, असे एकूण 5 देश आता अस्थायी सदस्य झालेत. मग स्थायी देश आजही 5 आहेत, अमेरिका, रशिया, चीन, फ्रान्स, ब्रिटन. मग आपल्या प्रश्न काय विचारले ते, संयुक्त राष्ट्र परिषद कोण सदस्य नाही? तर ऑब्व्हियसली स्पेन हा सदस्य नाही. कधीही सीमा सुरक्षा म्हणजे जे असतं संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद, कायमस्वरूपी सदस्य देश 5 आहेत, लक्षात ठेवा. आणि अस्थायी सदस्य देश आता सध्या नवीन झालेत Bahrain, Colombia, DR Congo, Latvia आणि लायबेरिया. ठीक आहे. पुढं 9वा क्वेश्चन, सोएदर मरीन हे कोणत्या देशाचे नागरिक आहेत? आपल्याला असा प्रश्न विचारलाय की त्या आपल्या भारतीय महिला हॉकी संघाच्या प्रमुख प्रशिक्षक झालेल्या आहेत, त्या अनुषंगाने हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. आपण जर पाहायला गेलं तर त्या नेदरलँड देशाच्या आहेत, लक्षात असू दे. पुढे 10वा प्रश्न, प्रवासी भारतीय दिवस केव्हा साजरा केला जातो? तर उत्तर आहे मित्र हो, 9 जानेवारी रोजी तो साजरा केला जातो. 11वा प्रश्न, 68व्या राष्ट्रीय नेमबाजी अजिंक्य स्पर्धेत पुरुष 10 मीटर एअर पिस्तूल सुवर्ण पदक कोणी जिंकले आहे? तो याचं उत्तर आहे अजय कुमार यांनी जिंकलेले आहे. 12वा प्रश्न, राष्ट्रीय पक्षी दिन 5 जानेवारी, राष्ट्रीय पक्षी दिन 25 चे थीम काय आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. उत्तर आपण जर पाहायला गेलं तर उत्तर आहे celebrating our diversity, protecting our future friends. लक्षात ठेवा, त्याचं हे थीम आहे. 13वा प्रश्न, ॲश्युअर्ड पेन्शन स्कीम सुरू करण्याची घोषणा कोणत्या राज्याने केली आहे? तर उत्तर आहे तमिळनाडू राज्याने केलेली आहे. पुढे 14वा प्रश्न, कलई 2 जलविद्युत प्रकल्प कोणत्या नदीवर आहे असा आपल्याला प्रश्न विचार आहे. तर उत्तर आहे लोहित नदीवर आहे. 15वा प्रश्न, भगवान बुद्धांच्या पवित्र पिपाराहवा अवशेषांचे प्रदर्शन कोठे उद्घाटित झाले आहे? आपण पाहायला गेलं राय पिथोरा सांस्कृतिक परिसर नवी दिल्लीमध्ये ते काय झालेलं आहे? प्रदर्शन झालेलं आहे. कोणाचं? भगवान बुद्धांचं. 16वं, अमेरिकन सैन्याने पकडलेले निकोलस मादुरो कोणत्या देशाचे राष्ट्र अध्यक्ष आहेत? तर ते व्हेनेझुएला देशाचे राष्ट्र अध्यक्ष आहेत. 17वा, भारतातील पहिले सरकारी रुग्णालय आधारित AI clinic कुठे सुरू झाले आहे? ठीक आहे, प्रश्न विचारलाय. आपण जर पाहायला गेला GIMS greater Noida येथे सुरू करण्यात आलेले आहे. पुढे इयर 26च्या पहिल्या 9 महिन्यात भारतातील सर्वाधिक गुंतवणूक आकर्षित करणारे राज्य कोणते? तर विचारला गेलं तर उत्तर आहे मित्र हो, पाहायला गेलं तर आंध्र प्रदेश हे राज्य आहे.
19वा प्रश्न, क्रिप्टोकरन्सी मायनिंग आणि एक्सचेंजना कायदेशीर मान्यता देणारा देश कोणता आहे? तर उत्तर आहे तुर्कमेनिस्तान आहे, लक्षात ठेवा. 20वा प्रश्न, सूर्यास्त्र हे कोणत्या प्रकारचे शस्त्र आहे? आपल्याला प्रश्न विचारलाय तर universal multi calibre rocket launcher आहे. आणि आजचा प्रश्न, WHOच्या फार्माकोव्हिजिलन्स योगदानामध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. ऑप्शन आहे 6वा, 7वा, 8वा, 9वा. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे, उत्तर काय असणार आहे. ठीक आहे मित्र हो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.